नमस्कार. आज आषाढी एकादशीसाठी मी मस्त अशी एक उपवासाची रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे भगर भिजत घातली 3 तास आणि हे शेंगदाणे भिजत घातले होते 6 ते 7 तास. शेंगदाण्याची आपल्याला उसळ करायची आणि ह्या भगरीचे आपल्याला आंबोळे करायचे. तर अगोदर हे शेंगदाणे आपल्याला स्वच्छ धुवून शिजवून घ्यायचे कुकरला. हे आता आपल्याला शेंगदाणे बुडले इतकं पाणी टाकायचं, थोडंसं वरती आलं पाहिजे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ थोडंसं जादा टाकायचं कारण आपल्याला हे पाणी यातलं वापरायचं नाही, फक्त शेंगदाणे शिजवून घ्यायचे. ते कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. शेंगदाणे कुकरला शिजते तोपर्यंत आपल्याला ही भगर पण स्वच्छ धुवून घ्यायची, बटाटे किसून घ्यायचे आणि ते एकत्र दोन्ही मिक्सरला वाटून घ्यायचे. इथे मी लाल मिरच्या घेतल्यात, तुम्ही हिरव्या घेतल्या तरी चालेल. आणि ज्या वाटीनं मी भगर भिजायला टाकली त्याच वाटीचे 1 ते 1.5 मी हा बटाटा किसून घेतलेला आहे. थोडी आपल्याला भगर टाकायची आणि थोडा बटाटा टाकायचा. थोडंसं पाणी टाकून हे वाटून घ्यायचं. एकदम असं बारीक वाटून घ्यायचं, भगरीचे कण राहिले नाही पाहिजे. तर हे सगळंच आपल्याला असं वाटून घ्यायचंय. भगर आणि बटाटा आपला वाटून झालेला आहे. आता याला आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आणि आता आपण शेंगदाण्याची उसळ करून घेऊ. कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता कुकर थंड झालाय. शेंगदाणे आपले शिजले. आता हे पाणी आपल्याला उसळीला वापरायचं नाही, ते आपण भाकरीला सुद्धा वापरू शकतो. शेंगदाण्याच्या उसळीसाठी आपल्याला थोडंसं खोबरं आणि एक हिरवी मिरची बारीक वाटून घ्यायची. शेंगदाण्याच्या उसळीसाठी मी इथं हे तूप टाकलेले 2 चमचे, त्यामध्ये आपण हे खोबरं आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली, थोडंसं परतून घ्यायचं. हे छान असं परतून झाले. आता आपल्याला हे उकडलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे चांगलं मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाणे बुडल इतकंच कोमट पाणी टाकायचं.
एक चमचा आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कारण ही भाजी मिळून येण्यासाठी. की याला 5 उकळी आली की याला 5 मिनिटं झाकण ठेवून शिजू द्यायचं. आता याला एक उकळी आली, आपल्याला थोडेसे शेंगदाणे हे असे स्मॅश करून घ्यायचे. आता हे 5 मिनिट आपल्याला असं मंद गॅसवरती शिजू द्यायचं. आता या पिठाच्या आपल्याला आंबोळ्या तयार करून घ्यायच्या. त्या अगोदर हे 5 मिनिटं पीठ चांगलं फेटून घ्यायचं असं. आता हे पीठ आपलं 5 मिनिट फेटून झाले, यातलं आपल्याला थोडंसं काढून ठेवायचं. जेवढ्या पिठाच्या करायच्या तेवढ्याच पिठामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा इनो टाकून घ्यायचा. आणि अर्धा चमचा लिंबाचा रस. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि आपल्याला हे थोडंसं पसरून घ्यायचं हलक्या हाताने. झाकण ठेवायचं. याला कडेने आपल्याला तूप सोडून घ्यायचं. आणि हे पलटून घ्यायचं. खालची बाजू आपल्याला थोडीशी झाकण ठेवून भाजून घ्यायची. तेव्हा खालच्या बाजूने पण भाजले, आता आपल्याला हे काढून घ्यायचं. मऊ लुसलुशीत आपली अशी उपवासाची आंबोळी तयार आहे.
त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपली ही शेंगदाण्याची उसळ आणि ही शेंगदाण्याची उपवासाची आमटी, बटाट्याचे वेफर्स. मस्त आपले हे उपवासाची आंबोळी तयार आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.